पाठीमागं ती आता तुम्ही काय काढू नका, जे समोरचं आहे ते काढा. आता आम्हाला कशाला विचारतात कुणी सांगितलं म्हणून? ते आम्ही सांगू ना जिथं सांगायचं.
महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहेत.
नाही, हे त्याला दाबताय, ते त्याला दाबताय.
86 कला केंद्रामध्ये आज तिथं गुन्हेगारी वाढत नाही का?
अरे पाठीमागाला विषय काय काढू म्हणजे कसा काढायचा
इथं गुन्हेगारी वाढणार आहे.
आणि हे आम्हाला एवढं माहिती की परमिशन असल्याशिवाय कला केंद्र महाराष्ट्रात कुठं होत बी नाही आणि झालं बी नाही. आणि आम्हाला हे माहिती असल्यामुळे आम्ही परमिशन घेऊनच कला केंद्र चालू करायला लागलो.
तुम्हाला आता परमिशन दिली नाहीये, वर टावर लाईन जाते म्हणून, त्यावर काय म्हणणे?
टावर लाईन आमच्या बांधकामावरून जात नाही, फक्त त्या गटामधून जाते. ती हाय 4 एकर जागा आहे ती, पण जिथं आम्ही बांधकाम करतोय तिच्यावरून टावर लाईन जात नाही. आम्ही स्वतः तिथं अर्ज दिलेला आहे दोनदा. ते म्हणले तुमच्या जागेवरून जात नाही, वरून जाते. आता ती आहे 169 गुंठे जागा. आम्ही बांधकाम किती गुंठ्यात करायला लागलो? 30 गुंठ्यात. मग आता 169 जागेचा समज तो गट आहे, त्याच्यामधून नेमकं कुठून टावर लाईन जाते त्यांनी आम्हाला दाखवलंय का? त्यांनी आम्हाला सांगितलंय का तुमच्या बांधकामावरून टावर लाईन जाते, तुम्ही बांधकाम बंद करा? तसं म्हणले असं तर आम्ही बांधकाम बंद केलं असतं.
आणि अगर टावर लाईन जर तिच्यावर जात असती तर आम्ही 2-3 करोड रुपये तिथं गुंतवले असते का?
बरं, आम्हाला आम्हाला समज आम्हाला शोक आलाय का आम्हाला तिथं पैसे घालायला? जर टावर लाईन तिच्यावरून जाती तर आम्ही तिथं बांधकाम कशाला करणार आहे?
कसा गुंतवायचा?
हे लोक ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, जात्यात हातभट्टी पिते 100 रुपयाची नाही ते येऊन वरडतात. आमचा एवढा खर्च झाला देणार कोण?
बरं, हे लोकं विचारायलेत ना, टावर लाईन गेली तर हे लोक गेले का टावर लाईनचं बघायला त्या जागेतून जिथं आम्ही बांधकाम करायला
आता फक्त म्हणतात कला केंद्र बंद करा. इतक्या दिवस झाले इथं टावर लाईनचा विषय चालू आहे, गावावरून टावर लाईन जाते. ह्या लोकांनी टावर लाईन ती बंद केली का? नुसतं सांगतात आम्ही टावर लाईन बंद करू, आम्ही कला केंद्र बंद करू. अरे तुमच्या गावामध्ये बिना लायसनचे, आता सांगते मी, इथं गांजा चालतो बिना लायसनचा, इथं ताडी विकित येतं, इथं दारू विकित येतं. एक बॉक्स लायसनवर असतं ती एक बॉक्स आणते तर 10 बॉक्स ते ब्लॅकमध्ये विकित येत. मग हे तुम्ही का बोलत नाही? हे गाववाले आता काय झोपले का? मग ह्यांना दारू प्यायला भेटते, ह्यांना बायकासोबत भांडणं करायला भेटतात, ह्या बाया कुणी बोलत नाही. माझा कला केंद्र आणखी झालाच नाही, तिच्यामध्ये कला केंद्रामध्ये नेमकं काय होणार आहे हे या लोकांना माहीतच नाही, तरी बी म्हणते हे कला केंद्र बंद करा.
तुम्ही सांगा आता या माध्यमातून काय होणार?
मग ह्या माध्यमातून मीच तुम्हाला सांगते की ही सांस्कृतिक कला आहे. इथं किती कला केंद्र आहे? तर ऑल महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहे, 86. ते काय कुणाच्या गावात झाले नाही का? का हवेमध्ये उभं राहिलेत काय ते? ते बी कुणाच्या तरी गावातच झालेत ना. तुम्हाला नाही यायचं तर आम्ही काय कुणाला पत्र पाठवणार ना गावाल्याला, बाबा तुम्ही या आणि तिथं नाचा आणि तुम्ही बरबाद व्हा. ज्याला यायचं नाही ते येऊ नका ना. आणि तुम्ही आमच्याकडून परमिशन घ्या की आम्ही गाववाल्याला एक एक टक्का विना आधार कार्ड दाखवलं ना, आम्ही त्या गाववाल्याला परमिशन देणार नाही.
केंद्रात काय होणार आहे?
आमच्या कला केंद्रामध्ये लावणी होणार आहे, घुंगरं बांधून. आता ते कोणतरी माणूस म्हणलं इथं घुंगरं पायात बांधतात, पायात नाही तर काय गळ्यात बांधतात का म्हणा? घुंगरं पायात बांधूनच नाचणार आहे ना म्हणा.
पायात बांधूनच नसणार ना.
हा?
काय हसता रे गावच्या, काय हसता इथं?
पायातच बांधणार ना, घुंगरा कुठं बांधणार? पायातच बांधणार ना.
आम्ही बी तुमचं ऐकलं, इतक्या वेळ झाला आम्ही बी ऐकतच होतो ना.
हा, आम्ही एक सांगणार.
आम्ही बी ऐकतच होतो ना इतक्या वेळ.
तुम्हाला गावाला न विचारता ज्या सरपंचानी
आम्ही ऐका, आम्हाला गावाला ठराव दिलाय.